आपल्या परिसरातील प्रत्येक खाद्यप्रेमींचे आवडते ठिकाण म्हणजे गडकरी फॅमिली रेस्टॉरंट. इथे मिळते स्वादिष्ट व्हेज आणि नॉन व्हेज जेवण, ज्याची चव एकदा घेतली की परत परत येण्याची इच्छा तर होणारच. कारण येथील खास वैशिष्ट्य म्हणजे सिंधी पापड, पनीर अंगारा, व्हेज गडकरी तसेच नॉन व्हेजमध्ये चिकन तंदूर, चिकन थाली, सावजी मटण आणि बरंच काही. आणि आता आपल्या लहान मित्रांसाठी सुरू होत आहे पिझ्झा आणि बर्गरसुद्धा. शहरातील धमाल आपल्या गावात सुद्धा. तर मग नक्की या आपल्या मित्रमंडळी तसेच कुटुंबासोबत व साजरे करा आनंदाचे क्षण. गडकरी family restaurant, Talegaon, Nandur Shingote road.
Sangamner तालुक्यातील बिरेवाडी गावचे भूमिपुत्र तसेच अमृतवाहिनी बँकेचे संचालक आदर्श व्यक्तिमत्व कचरू जयराम फड यांच्या आदर्श मातोश्री परिवाराचे आधारवड कैलासवासी गंगा भागीरथी मंजुळाबाई जयराम फड यांचा प्रथम पुण्यस्मरण कार्यक्रम आज शनिवार दिनांक 20 सप्टेंबर 2025 रोजी सकाळी 10 वाजता संगमनेर तालुक्यातील बिरेवाडी नानजदुमाला येथे संपन्न झाला आहे. यावेळी महाराष्ट्रातील ख्यातनाम कीर्तनकार विनोद भूषण वारकरी वैभव हरिभक्तपरायण आदिनाथ महाराज लाड यांची सुश्राव्य कीर्तन सेवा या निमित्तानं पार पडली आहे. आदर्श माता स्वर्गीय गंगा भागीरथी मंजुळाबाई जयराम फड यांच्या प्रथम पुण्यस्मरण कार्यक्रमानिमित्तानं महाराष्ट्र राज्याचे लोकनेते माजी महसूल मंत्री बाळासाहेबजी थोरात, मालपाणी उद्योग समूहाचे सर्वेसर्वा मनीषजी मालपाणी, हरिभक्तपरायण उषाताई आळंदीकर, हरिभक्तपरायण विवेक महाराज केदार, सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात सहकारी साखर कारखान्याचे विद्यमान संचालक बंडूनाना भाबड, अमृतवाहिनी बँकेचे chairman Sudhakar Joshi, architect BR Chakor, युवा नेतृत्व इंजिनियर सुभाषराव सांगळे यांच्यासह मान्यवरांची मोठी उपस्थिती होती. तसेच फड परिवारावर प्रेम करणारे सर्वच नातेवाईक मंडळी, ग्रामस्थ, महिला भगिनी, आध्यात्मिक, सामाजिक, सांस्कृतिक, राजकीय, कृषी व उद्योजकता क्षेत्रातील मान्यवर मोठ्या संख्येनं स्वर्गीय मंजुळाबाई फड यांच्या प्रथम पुण्यस्मरण कार्यक्रमासाठी उपस्थित होते. यावेळी सामूहिक पसायदानानं कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन व आभार प्रदर्शन अहिल्यानगर वंजारी समाज संघटनेचे जिल्हाध्यक्ष पांडुरंग फड यांनी केले. यावेळी सर्वांसाठी स्नेहभोजनाचं आयोजन फड परिवाराकडून करण्यात आले होतं. उपस्थित सर्वच मान्यवरांनी स्वर्गीय मंजुळाबाई जयराम फड यांच्या स्मृतीस अभिवादनपर श्रद्धांजली समर्पित केली आहे. जनसंवाद महाराष्ट्र चॅनलच्या वतीनं घेण्यात आलेला हा आढावा आता आपण बघूयात.
वामन भाऊ भगवान बाबांच्या चरणी समर्पित करू आणि या ठिकाणी थांबू. कैलासवासी गंगा भागीरथी मंजुळाबाई जयराम फड यांच्या प्रथम पुण्यस्मरणानिमित्त त्यांचे चिरंजीव कचरू नाना त्यांनी ही एक दिवसाचं नियोजन आणि त्या कुटुंबाची पावती ही असती, माणसं जमलीत किती आणि त्या माणसात जमलेल्यापैकी क्लास वन आणि जाणकार माणसं किती आहेत ही त्या कुटुंबाच्या वागण्याची पावती असते. फार फार म्हणजे निष्ठा कचरू नानाची थोरात साहेबावर. जेव्हा कचरू नानाचा अगदी लग्नाला आलेला मुलगा तोंडात घास ईश्वराने हिरावून नेला. कसा नेला? त्याच्या कर्माने नेला, संपला विषय. पण त्या दुःखावर मात केली. आणि मग मी त्या दसक्रियाच्या प्रवचनाला साहेबांना सांगितलं, म्हटलं फार दुःखाच्या सागरात आहे कचरू, कुठंतरी त्याला काहीतरी तुमच्या शब्दाने किंवा तुमच्या मार्गदर्शनाखाली त्याच्या जीवनाला जेणेकरून काही गोष्टीची आत्ताच्या काळात आर्थिक बाजूशिवाय कुठला विषय चालत नाही बरं का. कुठलाही परमार्थ सुद्धा पैशाशिवाय परमार्थ बी नाही.
महाराज, चुलता आणि आईच्या नंतर या माणसाने मला आत्तापर्यंत माणसात आणलं.
अगदी बरोबर, एकदम बरोबर. आणि ते साहेबांनी माझा शब्द असा फुलासारखा झेलला, म्हणले महाराज कचरूची चिंताच करायची नाही, माझ्याकडे लागलं सगळं. त्या वरद हस्ताने कचरू नाना माणसात व्यवस्थित दिसायला लागला. नाही तर आईचं वय झालं तर मान्य काही नाही, पण तरुण मुलगा जाणं आणि बापाने त्याच्या प्रेताला अग्नी लावणं याच्यासारखं दुःख या पृथ्वीतलावर दुसरं नाही महाराज. पण ते सावरण्याकरता सरांनी फार त्यांना सहकार्य केलं. आणि पुन्हा एकदा कचरू नानाला आईचा विरह आणि मुलाचा विरह, भगवान परमात्म्याने त्यांना ती शक्ती यथासांग देऊ ही प्रार्थना करतो. आणि राज्यातील काही सात्विक माणसं असतात. मी वामन भाऊच्या फडातला माणूस आहे, मी तोंडपुंजी वर्णन करणारा महाराज नाही आणि गरज नाही. काय गरज पडली आहे आमचे साहेब, अरे काय आता साहेब ह्या गादीवर तोंडपुंजे वर्णन करू नये, पण यथार्थ शब्द आणि खरा शब्द, सात्विक राजकारण आणि बिगर जातीपातीचं राजकारण मुंडे साहेबाच्या नंतर इथं आमची श्रद्धा आहे. बाळासाहेबजी थोरात साहेब, त्यांच्या आयुष्याला भगवान परमात्मा गती देऊ. त्यांच्या प्रपंचातल्या ज्या काही त्रुटी असतात चिटून मिटून त्याही सुद्धा भरून राहिल्याशिवाय राहणार नाहीत. पुन्हा एकदा सर्वांचं दर्शन घेतो, थांबतो. विठ्ठल.
मंजुळाबाई जयराम पाटील फड यांच्या प्रथम पुण्यस्मरणानिमित्त या ठिकाणी आपण ज्यांचं सुश्राव्य असं कीर्तन सेवन केलं ते समाजभूषण हरिभक्त परायण आदिनाथजी महाराज लाड यांनी आपल्या मधुर वाणीतून या ठिकाणी जी सेवा दिली त्याबद्दल मी प्रथमतः आपणा सर्वांच्या वतीनं, आमच्या फड कुटुंबांच्या वतीनं महाराजांच्या ठिकाणी ऋण व्यक्त करतो. मी प्रथमतः परिसरातील हरिभक्त परायण अभिजित महाराज गिरी कीर्तनकार, भांगरे महाराज, गायन सम्राट नवनाथ महाराज गडाख, तानाजी महाराज सांगळे, संतोजी महाराज पारे, हरिभक्त परायण नवनाथ महाराज आंधळे, संपूर्ण वारकरी शिक्षण संस्था, हरिभक्त परायण जय महाराज जय हरी सानप आणि सर्वच वारकरी संप्रदायातील सर्व लहान थोर मान्यवर या ठिकाणी उपस्थित राहिला, या कार्यक्रमाची शोभा वाढवली, त्याबद्दल फड कुटुंबियांच्या वतीनं स्वागत करतो. सोनू महाराज, महाराजांबरोबर समवेत आलेले सोनू महाराज यांचा या ठिकाणी ऋण व्यक्त करतो. आणि या कार्यक्रमासाठी परिसरातील सर्वच आपण या ठिकाणी उपस्थित आहात, सर्व नातेवाईक, मित्रपरिवार, आप्तेष्ट आपण सर्व उपस्थित आहात. परंतु ज्यांचं समाजासाठी कायमचं योगदान असेल ते राजकीय सामाजिक दृष्ट्यातील काही मान्यवरांचं या ठिकाणी नामोल्लेख करणं क्रमबद्ध ठरतं. त्यामध्ये प्रथमतः आमच्या लाडक्या भगिनी हरिभक्त परायण उषाताई आळंदीकर या या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यानंतर समाजभूषण हरिभक्त परायण विवेकजी महाराज केदार हे या ठिकाणी उपस्थित आहेत. आदरणीय सौभाग्यवती दुर्गाताई तांबे या या ठिकाणी उपस्थित आहेत. प्रतापराव ओहोळ, माजी चेअरमन संगमनेर बाग सहकारी साखर कारखाना आणि उपाध्यक्ष साखर संघ महाराष्ट्र राज्य, आदरणीय सुदामरावजी सानप, बाबासाहेब पाटील कडनर, माजी सरपंच नाना तुम्हाला व सह्याद्री संचालक, लक्ष्मणराव पाटील खेमनर, संचालक अमृतवाहिनी बँक, रावसाहेब पाटील कांगणे, तुकाराम शेठ सांगळे, दिनकरराव चतर, सखाराम पाटील शेरमाळे, राहुलजी काकड अभियंता मुंबई, ज्ञानेश्वर पाटील नागरे ओझर, भाऊ पाटील पाटील शेळके, मारुती नाना फड उद्योजक नाशिक, पंढरपूर, आळंदी, त्र्यंबकेश्वर, टागेट, पैठण सर्व पायदिंडी सोहळा आमचे सर्व वारकरी मित्र परिवार, सौ शोभाताई गर्जे सरपंच नांदूर शिंगोटे, हिरमान पाटील कातकाडे नाशिककर, नामदेव पाटील आव्हाड, सौ निर्मलाताई गायधने, गोरखशेठ कांडेकर, विनायक शेठ गुंजाळ, सुरेशराव विलक पाटील, शिवसेना तालुका अध्यक्ष आमचे चुलते संजय नाना फड, गंगाधर पाटील जायभाये, पत्रकार दत्तात्रय घोलप, हरिभक्त परायण नवनाथ महाराज आंधळे, शिवाजीराव चोकर सर, सोमनाथ शेठ गीते, विठोबा पाटील नागरे, नवनाथ शेठ गीते नाशिककर, भीमराज अण्णा चतर, माजी सरपंच नान्ना तुम्हाला, ज्यांची नुकतीच आपल्या संगमनेर बाग सहकारी साखर कारखान्याच्या संचालकपदी निवड झाली, आमचे मार्गदर्शक आदरणीय बंडू नाना बाबड, चंद्रकांत पाटील घुगे, चंद्रकांत पाटील सानप RTO Mumbai, आदरणीय भगवानदादा इलक पाटील, भाऊसाहेब पाटील गीते, संचालक अमृतवाहिनी बँक संगमनेर, कचरू पाटील दामू शेळके, विष्णुपंत ढोले, संचालक दूध संघ, विनायकराव शेळके, सुदामरावजी.
आदरणीय मातोश्री गंगा भागित्री मंजुळाबाई जयराम फड, यांच्या प्रथम पुण्यस्मरणाच्या निमित्तानं आपल्या पुढे ज्यांनी अत्यंत सुश्राव्य अशा प्रकारचं कीर्तन सेवा दिली, असे आदरणीय हरिभक्त परायण आदिनाथ महाराज लाड, उपस्थित असलेली सर्व मान्यवर, सर्व आप्तेष्ट, सर्व बंधू आणि भगिनी, आज आपण गंगा भागीत्री मंजुळाईंना आदरांजली वाहण्याकरता, श्रद्धांजली वाहण्याकरता या पुण्यस्मरणाचं आयोजन केलेलं आहे. कचरू फड हे आमचे तरुण मित्र आहेत, एक धडपडणार आहेत, एक भावनिक अशा प्रकारचं व्यक्तिमत्व आहे. प्रेम करायचं, मनापासून करायचं हा स्वभाव कचरूचा आहे. आणि त्या पद्धतीनं आईवर जे प्रेम होतं, निष्ठा होती, श्रद्धा होती, ती श्रद्धा आजच्या पुण्यस्मरणाच्या निमित्तानं त्यांनी व्यक्त केलेली आपल्या सगळ्यांना दिसते आणि आपण एवढ्या मोठ्या संख्येनं सगळे उपस्थित राहिलेले आहे. खरं म्हणजे आदरणीय मंजुळा आई आणि ती सगळी पिढी आणि त्यांचा जर कालखंड पाहिला तर जो कालखंड कदाचित आता 90-100 वर्षापूर्वीच आहे, त्यांचा जन्म जो असेल तो कालखंड कसा होता, किती कठीण परिस्थिती होती, कशा दुष्काळी पट्ट्यात आपण जीवन जगत होतो, त्या दुष्काळी परिस्थितीमध्ये सुद्धा आपला संसार सांभाळायचा, नीटनेटका करायचा, कष्टानं पुढे जायचं आणि आपली पुढची पिढी सुद्धा चांगल्या पद्धतीनं घडवायची, यामध्ये आदरणीय मंजुळाईचा खूप मोठा वाटा. आणि इथं सांगितलं की कचरूचे वडील खूप लवकर गेले, परंतु त्यानंतर सुद्धा त्यांचे चुलते आणि यांनी सगळा संसार व्यवस्थित सांभाळला, कचरू यांना सुद्धा खूप चांगलं सांभाळलं. खरं म्हणजे या पिढीनं खूप आपल्याला देऊन गेले, खूप कष्ट त्यांनी केले. दुष्काळी परिस्थिती असायची, खडी फोडावं जावं लागत असायचं. 72 सालची परिस्थिती, 78 सालची परिस्थिती आठवा, आपल्याला लक्षात येईल की हजारो मजूर होता, 40,000 मजूर होता आपल्याकडं त्यावेळेस. म्हणजे केवढ्या कठीण याच्यातून ही सगळी वाटचाल त्यांनी केली, आपली संस्कृती जपली, सुसंस्कृत पिढीला केलं. याकरता या सगळ्या पिढीचं म्हणजे आपल्या या वडीलधाऱ्यांचं ऋण व्यक्त करणारा सुद्धा हा समारंभ आहे असं म्हणलं तरी वावगं ठरत नाही. आईंना ज्यावेळेस आपण आदरांजली वाहतो त्यावेळेस या सगळ्या पिढीला आदरांजली वाहिली पाहिजे की ज्यांनी आम्हाला लहानचं मोठं केलं, सुसंस्कृत केलं, आमच्या शिक्षणाची काळजी घेतली आणि त्याच्यातून आजचे दिवस आपल्याला येत आहेत. मी आदरांजली तर त्यांना वाहतो. कचरो खूप भाविक आहे, भावुक आहे, भावुक माणूस आहे आणि खरं आहे की खूप मोठं दुःख त्याला अचानकपणे झालं.
मुलगा गेल्याचं दुःख खूप मोठं आहे. महाराजांनी फार सुंदर शब्दामध्ये ते वर्णन केलं. आणि त्यानंतर काय की महाराज मला असं म्हटले की तुम्ही कचरू कुठेतरी मन त्याचं रमल असं काहीतरी त्याच्याकरता करा. आणि म्हणून आम्ही ते त्याला बँकेवर संचालक केलं. महाराज ते आर्थिक फायदा काही नाही तिथं, तिथं सांभाळायला बसवलेले, राखणदार करून टाकले, सगळे राखणदार बसलेले. गैरसमज काय होतो, बँक म्हणजे काय काही काही नाही, स्वतः पेट्रोलला जायचंय, चहा दिला तर दिला, नाही तर नाही दिलं, तिथं असं व्यवस्था आहे. खरं सांगतो तुम्हाला, एकदम काटकसरीचा कार्यक्रम आहे आमचा सगळा. हे टिकतंय ना आमचं सगळं, याला कारण काटकसरी. श्रीमंती सुद्धा कचरू पाटलाजवळ आहे आमच्या, आणि म्हणून आमच्या सगळ्यांचा लाडका सुद्धा आहे. खरं सांगतो, खोटं काय बोलायचं, म्हणजे सगळ्यांचा लाडका आहे. प्रेमानं सगळ्यांचे काम करतो, धावपळ तो करतो, आणि म्हणून त्याचे नाते मोठ्या, त्याचे जिव्हाळ्याचे नाते खूप मोठ्या लोकांशी. तुम्ही सुद्धा आलेच का नाही ते कचरूचं म्हणल्यावर? तुम्हाला काय एवढाच कार्यक्रम होता का? तरी आता कचरूचं निमंत्रण म्हणलं 4 ठिकाणी कॅन्सल केला असेल तुम्ही, मला वाटतं. हे जमतं माणसाला ना, तो सगळ्यात श्रीमंत यशस्वी माणूस आहे असं माझं मत आहे. तो आर्थिक याच्यावर काही जाऊ नका. हा, त्या तर महाराज आलेले आहेत, त्या ताई आलेले आहेत, अजून किती महाराज सगळे सगळे. हे ओढ जर हा लोह चुंबक असतो, लोह चुंबकाची जशी ताकद असते ओढायची, ती तुमच्यात असणं फार महत्वाचं असतं. आणि मेहनतीना कष्टानं जिव्हाळ्याचं नातं निर्माण करून कचरूना ती निर्माण केलेली आहे, म्हणून तो सगळ्यांचा लाडका आहे. आणि खरं म्हणजे कचरू इथं हा पुण्यस्मरण इथं करतोय. अरे त्या आई सुद्धा भाग्यवान आहे का असं मुलगा आहे, असं काय करतात सगळ्यांचेच पुण्यस्मरण, सगळ्यांचं नंतर कुठं काय होतंय? तसंच होतं की ज्याचं पुढची पिढी चांगली त्याचं सगळं चांगलं. खरं सांगतो, ते तो यशस्वी, ज्याची पुढची पिढी पुढे गेली ना त्याचं जीवन सफल झालं. बरोबर आहे महाराज? मला अध्यात्माचं फार कळत नाही, मी त्यात अडाणी, परंतु एवढं कळतं का पुढची पिढी चांगली गेली, सुशी झाली, चांगली वागली, समाजात चांगलं नाव कमवलं तर त्या पालकांचं सुद्धा जीवन सार्थक झालं असं आहे. आणि म्हणून खऱ्या अर्थानं ते सार्थक करण्याचं काम कचरू करतोय. त्याचे मुलं, ते सगळे त्यांचे सगळे कुटुंबीय, चुलत भाऊ बिऊ, मोठा गोतावळा आहे. तर सगळे खूप एक जीवाना पुढे जात आहेत. हीच खरी आईंना श्रद्धांजली असं माझं मत आहे. मी मातोश्री मंजुळाईंना खूप भावपूर्ण श्रद्धांजली इथे वाहतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
कचरू फड हा तसा माझा 12वी सायन्सचा वर्गमित्र आणि नेमकं 38 वर्षांनी एका गेट टुगेदरच्या निमित्ताने आम्ही एकमेकांना भेटलो. आणि काही लोक असे असतात की ज्यांना पाहून आपलं एकमेकांवरती मन जडतं आणि नाते आणखी घट्ट होतात. तो विद्यार्थी जो आम्ही वर्गामध्ये कधी एकमेकांना जास्त मला आठवत नाही, परंतु एकाच वर्षामध्ये त्यांची माझी चांगली मैत्री झाली आणि अत्यंत श्रद्धा त्यांची बाळासाहेब थोरातांवरती आहे आणि तो त्यांना कायम एक जवळचं त्यांचं नेतृत्व मानतो आपल्या सर्वांच्या मार्गदर्शन.
आज कचरूच्या आईचा प्रथम पुण्यस्मरण वर्ष दिन आहे. आणि आई, जसं आता अनेक कीर्तनकारांनी सांगितलं की आई वडिलांचं एक महत्त्व आपल्या जीवनामध्ये एक वेगळं असतं, त्याबद्दल सांगण्याची आवश्यकता नाही. वडील आपल्याला व्यवहार ज्ञान देतात आणि आई आपल्याला संस्कारातून घडवत असते. आणि वडील गेल्याचं दुःख असतंच, पण आई गेल्यानंतर त्याचं दुःख हे जास्त होतं. कारण की माणसाने किती प्रगती केली, आता माझ्या बाबतीत म्हणायचं ठरलं तर किती मोठमोठे आपण उद्योग जरी उभारले तरी जोपर्यंत आईची मायेची थाप आपल्या पाठीवर पडत नाही, शाबासकीची थाप जेव्हा पडते तेव्हाच आपल्याला कृतकृत्य झाल्यासारखं वाटतं. आणि आज नेमकं हेच कचरूच्या बाबतीत झालं आहे की आज त्याच्या तो जरी आज राजकारणामध्ये किंवा अमृतभाई वाहिनी बँकेचा जरी संचालक असेल आणि इथून पुढे अनेक राजकीय जीवनामध्ये मोठे पद त्याने मिळवलं, तरी आईचा शाबासकीचा हात आज त्याच्या पाठीवर पडणार नाही. जास्त बोलणार नाही, परंतु या निमित्ताने पुण्यवान लोकांचीच पुण्यतिथी साजरी केली जाते आणि आईचं जाणं हे खूप दुःखाचा असा प्रसंग असतो. आणि आपल्या सर्वांच्या वतीने मातोश्री मंजुळाताईंना आपल्या सर्वांच्या वतीने भावपूर्ण श्रद्धांजली देतो. धन्यवाद.
प्रवक्त्यानं बोलल्यानंतर उगाच पाल्हाळ लावणं यातून अनेक संदेश अकारण जात असतात. ज्यांची कीर्तन सेवा आपण श्रवण केली, आम्ही काय वामन भाऊंचं कीर्तन ऐकलं नाही, पण आमच्या आदिनाथ बाबाचं कीर्तन ऐकून वामन भाऊ असं कीर्तन करत असलं असा स्वतःचा माझा अभिप्राय आहे. जाणतेपणानं तत्वज्ञानाची कमी अधिक भाषा असेल, परंतु श्रद्धायुक्त अंतकरणानं अत्यंत वैराग्याची मधुरवाणी आहे. ज्या निमित्तानं आपण एकत्र आलोय या फड परिवाराच्या पुण्यपावन मातोश्री मंजुळाई जयराम फड, आईचं जाणं काय असतं, सन्माननीय लोकनेते साहेब मागे बसले. इंदिराबाई गेल्या आणि त्यानंतर पार्लमेंटमध्ये सगळ्यांनी आदरांजली वाहिली. कुणी म्हटलं देशाला अशा पंतप्रधान मिळणार नाही, मिळालं ते पद पुन्हा. कुणी म्हणालं पक्षाला असं नेतृत्व मिळणार नाही, पक्षही पुन्हा सबल झाला. त्यावेळी महाराष्ट्राचे एक नेते होते, मंत्री होते. त्या एका मंत्री महोदयांना असं आदरांजली वाहताना सांगितलं, देशालाही पंतप्रधान मिळतील, पक्षालाही नेते मिळतील, पण ज्या राजीवजी आणि संजीवजी यांची आई गेली त्यांना ती आई मात्र मिळणार नाही. कचरू अण्णा यांना जगातली सगळी सुख मिळतील, सांगितलं आमच्या महाराजांनी भाऊनी.
की कमी वयात पितृछत्र गेलं, तोंडातला आलेला घास बावड्या गेला, परंतु खऱ्या अर्थानं आई असेपर्यंत मनुष्य अनाथ नसतो. आई गेली वर्ष झालंय आणि त्या निमित्ताचं हे प्रथम एकोद्दिष्ट श्राद्ध ज्याला म्हणतात, महालय श्राद्ध, पार्वण श्राद्ध, श्रद्धेते तर क्रियते श्राद्धा असं श्राद्धाचं समीकरण आहे. आणि त्या निमित्तानं अन्नदान व्हावं, भजन कीर्तन व्हावं, काही भक्तिदान व्हावं, पिंडदान व्हावं, या निमित्तानं आपण सर्व एकत्र आलोय. पुण्य पावन मातोश्री मंजुळा आईंच्या जाण्यानं कचरू अण्णा, रामनाथ दादा, त्यांचा हा सगळा परिवार यांना जो वियोग आहे, दुःख आहे, विधाता यातून सावरण्याचं बळ द्यावं. पुनश्च एकदा मातोश्रींच्या आत्मतत्वाला विनम्र भावानं आदरांजली. रामकृष्ण.
ते म्हणजे आदरणीय गुरुवर्य आदिनाथ बाबा यांना मी या ठिकाणी नमस्कार करते. आणि तुम्हा सर्वांना एक सांगू इच्छिते की बघा, माणसाच्या जीवनातून आई निघून जाणं हे फार मोठं दुःख आहे. पण कालाय तस्मै नमः, कालाच्या गतीप्रमाणे प्रत्येकाला चालावं लागतं. आणि या कलियुगामध्ये जर आपण बघितलं तर अशी मुलं आपल्याला दिसून येतात की जे आई वडिलांना मानत नाही, जिता नाही अन्न आणि मेल्यावरी पिंडदान. जिवंतपणे आई वडिलांना अन्नाचा घास घालत नाही, मेल्याच्या नंतर पिंडदान करतात. तुकोबाराय सांगतात की अगोदर सेवा करा आणि नंतर पिंडदान करा. त्याप्रमाणे आमच्या जयराम काकांनी आईची सुंदर अशी सेवा केली, कचरू काकांनी सुंदर अशी आईची सेवा केली आणि आईची सेवा करून आज या ठिकाणी सुंदर असं नियोजन करून पिंडदानाचा विधी, श्राद्धाचा विधी केला. हा विधी बघितल्याच्या नंतर आईसाहेबांना सुद्धा नक्कीच आनंद झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून मी माझ्या वारकरी संप्रदायाच्या वतीनं आईंना भावपूर्ण श्रद्धांजली वाहते आणि थांबते. रामकृष्ण हरी.
की कचरू आणि त्याची एक बहीण असे दोनच अपत्य होऊन जयराम काका आमचे हे लोक सोडून गेले आणि मावशींना वैधव्य आलं. खूप तरुणपणामध्ये वैधव्य आलं, परंतु त्यांच्या कुटुंबातील जे कचरूचे चुलते आहेत त्यांचा नामोल्लेख या निमित्ताने करणं गरजेचं आहे. आमचे मामा काका म्हातारबा धोंडीबा फड यांनी कचरूला आणि या मावशीला अजिबात कुठल्याही प्रकारचं या समाजाचं जे काही संसार करायला लागतं त्याची उणीव भासू दिली नाही. आणि कचरूचा तर एकदम स्वतःच्या मुलांपेक्षाही जास्त लाड केले हे मी स्वतः प्रत्यक्ष बघितलेलं आहे. आणि त्यामुळं कचरूला वडील गेल्याचं दुःख जाणवणं नाही. आता महाराजांनी उल्लेख केला की कचरूचा एक मुलगा गेला, पण त्याच्या अगोदर वडील खूप लहानपणी कचरूचे गेले होते. या कुटुंबावर अचानक परमेश्वराने दोन्ही आघात केलेले होते आणि या परिस्थितीमध्ये कचरूनेही चुलत्याचं मोठं अभिष्ट चिंतन करून ते ऋण थोडंसं फेडण्याचा प्रयत्न केला. कचरूचं मार्गदर्शन हे म्हातारमामाचं नेहमीच राहिलेलं आहे. मी या परिसराच्या वतीनं आमच्या या मावशींना भावपूर्ण आदरांजली वाहतो आणि थांबतो.
तो शोणी मज द्यावे पसायदान नाही, जे कळांचे व्यंकटेशानो तया सत्कर विरती वाळो, होता परस्परे परो मैत्र जीवांची, दुरितांचे तिमिर जावो, विश्वधर्म सूर्य पावो, जो देवांचे न तो ते राहो प्राणी जा, वर्षत सकळ मंडळी ईश्वर निष्ठांची मांडळी, अनवरत हो मंडळी भेट तुकया होता, चला कल्पतरुचे आरो चेतना चिंतामणीचे बोलते जे अर्णव पियुषांचे, चंद्रमेचे अनंचन मार्तंड जे तापई, हे सर्वाई सदा सज्जन सोयरी होतो, किंबहुना सर्व सुखी पूर्ण भौमनी भजित आदिप्रोकी अखंडित, आणि अनंत पूजविजे विशेष लोके दृष्टा दृष्ट विजे हो. हे तमने श्री विश्वेश्वरावो, हा होईल दान पसावो, हे नेवरे ज्ञान देवो सुखिया झाला, हे नेवरे ज्ञान देवो सुखिया झाला, हे नेवरे ज्ञान देव सुखिया झाला. हरिओम शांती.